सुमारे 1.5 ते 2 वर्षापासून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही आहे. ह्या कारणामुळे सध्या तरी प्रशासनाचं राज्य आहे. प्रशासनाचं राज्य म्हणजे अधिकाऱ्याचं राज्य आहे. आज भारत सरकारने कितीतरी कोटी रुपये हे आपल्या जलजीवन मिशन योजनामध्ये टाकलेले आहे लोकांची सोयीसाठी. का कारण हे पाणी जे आहे लोकांच्या घरोघरी पोचावे आणि लोकांना कुठेतरी सोयीसुविधा भेटावी यासाठी भारत सरकारने ही योजना काढलेली होती. परंतु आज महाराष्ट्रामध्ये या योजनाचा काय असर झालेला आहे. महाराष्ट्र सोडा, रत्नागिरीमध्ये बघा ना तुम्ही काय असर झालेला आहे. रत्नागिरी पण सोडून द्या, आमच्या खारीपट्ट्यात या आणि तिथं बघा आज जलजीवन योजनाची काय दुर्दशा झालेली आहे. आज माझ्या गावात आमशेत गावामध्ये जलजीवन योजनाच्या नावावर 1 करोड रुपये भारत सरकारने दिलेले आहेत. पण त्या 1 करोडाची काय परिस्थिती आहे ते तुम्ही येऊन स्वतः बघू शकता. कारण आज ती योजना एकदम टोटली फेल झालेली आहे. कुठं पाईप बाहेर पडलेले आहेत, कुठं अशीच पडलेली आहे. मी वारंवार उपअभियंत्याला फोन करून सांगितले की साहेब हे बघा काय ते आहेत. मी त्यांचा हेच रिप्लाय होता, मी कॉन्ट्रॅक्टरशी बोलतोय, मी कॉन्ट्रॅक्टरशी बोलतोय. म्हणजे ही जी सासगाठ आहे ती कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारीची सासगाठ आहे. 1 करोड रुपये बोर्ड पण लावून चुकलेले आहेत की योजना पुरी झालेली आहे. एप्रिलमध्ये योजना पुरी होण्याची डेडलाईन होती, परंतु आजपर्यंत ही योजना पुरी झालेली नाही आहे. म्हणजे 1 करोडाचा घोटाळा या योजनामध्ये झालेला आहे हे नक्की आहे. असं कितीतरी जे जलजीवन मिशन योजना आहे त्यामध्ये कितीतरी करोडो रुपयाचा घोटाळा झालेला आहे, याची चौकशी होणं अतिशय गरजेचं आहे. मी स्वतः 2 दिवसानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना भेटून या सर्व योजनाच्याबद्दल माहिती देणार आहे. कारण आज ही योजना लोकांना सोयीस्करसाठी, लोकांना पाणी घरोघरी पोचवण्यासाठी सरकारने दिलेली होती, परंतु या अधिकाऱ्यांनी आणि या ठेकेदारांनी या योजनाची कशी दुर्दशा केलेली आहे ही ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि कारवाई होणं गरजेचं आहे. माझी जिल्हाधिकाऱ्यांना मी आज निवेदन दिलेलं आहे, आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना निवेदन मी देऊन चुकलेलो आहे आज. आणि माझी जिल्हाधिकारी साहेबांजवळ कळकळीची विनंती आहे, साहेब तुम्ही यातमध्ये कसून चौकशी करा आणि जे अधिकारी यातमध्ये अधिकारी आणि ठेकेदाराच्या जे गलजोलींनी हे सर्व झालेलं आहे यावर तुरंत कारवाई करा. आज खारीपट्ट्यामध्ये तुम्ही जाऊन बघाल तर रस्त्यामध्ये झाडं आलेली आहेत, खड्डे पडलेले आहेत, पण कोण विचारणार नाही. या लोकांना वारंवार उपअभियंता सार्वजनिक बांधकामाला पण मी सांगून चुकलेलो आहे. स्वतः मॅडम तिथे जाऊन तिथे सांगितलेले आहेत, परंतु कुणाचाही कान, कुणाचाही लक्ष नाही. का यांच्या माथ्यावर कोण नाही. या अधिकाऱ्यांचं राज्य झालेलं आहे. तेव्हा ह्या सर्व विषयाची चौकशी आदरणीय जिल्हाधिकाऱ्याने करावी ही आमची विनंती आहे.